मंडळी, स्वीट मिनी कपल या नावाचं हे जोडपं तुम्ही कधीतरी जे आहे इंस्टाग्रामला पाहिलं असेल. देवाने सर्वांसारखं यांना नॉर्मल शरीर दिलं नाही, मात्र याची त्यांनी कधी खंत केली नाही. आयुष्यात ज्या काही अडचणी आल्या त्यांनी त्या अडचणींना सामोरे जाऊन तोंड दिलं. बऱ्याच वेळेस जेव्हा सोशल मीडियावर व्हिडिओ टाकले तेव्हा लोकांनी त्यांना ट्रोलही केलं, मात्र त्या ट्रोलिंगला व्यवस्थित उत्तर देत आणि आपल्या जिद्दीने पुढे जात आज या स्वीट मिनी कपलनं स्वतःचं जे आहे ते एक वेगळं अस्तित्व निर्माण केलंय. सोशल मीडियावर सुद्धा लाखो फॉलोअर्स बनवून स्वतःचा एक ब्रँड तयार केलाय आणि वैयक्तिक आयुष्यातही त्यांनी एका चांगल्या व्यवसायाला सुरुवात केली आहे. लोक आपल्याला काय बोलतात, देवाने आपल्याला सर्वांपेक्षा नॉर्मल केलं नाही, याचा त्यांनी फारसा विचार आयुष्यात कधी केलाच नाही. फक्त आपल्याला याच्यातून कसं पुढे जाता येईल याचाच विचार करत त्यांनी आज स्वतःचा व्यवसायही जे आहे ते स्वतःच्या जीवावरती उभा केला आहे आणि स्वतःचं अस्तित्व जे आहे ते जगासमोर उभा केलेलं आहे. मंडळी, आज याच स्वीट मिनी कपलशी आपण बोलणार आहोत. ज्यांना आयुष्यामध्ये मोटिवेशन कमी आहे ना, किंवा ज्यांना वाटतं अरे मला देवाने हे दिलं नाही ते दिलं नाही, त्यांनी आजचा व्हिडिओ पहा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वांच्या वतीने स्वागत करतो या स्वीट मिनी कपलचं. ताई आणि दादा, तुम्हा दोघांचंही स्वागत आहे. कसे आहात?
मस्त.
एकदम मस्त.
कशी चालू आहे बरं लाईफ?
एकदम मस्त, भारी एकदम. अं, काम एके काम आणि आपला व्यवसायाला जास्तीत जास्त मोठं करण्याचा विचार कायम आमच्या डोक्यात असतो या.
एक साधा प्रश्न विचारायचा आहे. मी जेव्हा तुम्हाला सुरुवातीपासून सोशल मीडियावरती पाहतोय, सुरुवातीला फार इतक्या विचित्र वाईट कमेंट यायच्या तुमच्या पोस्टवरती, त्याच आता एवढ्या पॉझिटिव्हली येत आहेत की अक्षरशः काहीतरी वेगळं चेंज झाल्यासारखं वाटतंय. तुम्हाला याचा अनुभव येतोय का?
त्यातून एवढंच म्हणजे एवढंच समाधान वाटतं की आपल्याला ज्या दिव्यांगत्वाची लाज वाटत होती पहिली, म्हणजे मला ज्यावेळेला मी कॉलेजला होतो तेव्हा मला ते लाज वाटत होती की आपला कोणी फोटो काढला तर मला राग येत होता की माझा फोटो काढून कुठेतरी सोशल मीडियावर टाकल किंवा काय ते त्याचा वा गैरवापर करेल, म्हणून मी कोणाला अजिबात फोटोसुद्धा काढून देत नव्हतो.
जी.
पण तेच आज आमचं दिव्यांगत्व आज आमचं ताकद बनलंय आणि त्या दिव्यांगत्वाच्या जीवावरच आज आम्ही एक यूट्यूबला दीड लाख आणि इंस्टाग्रामला दीड लाख पब्लिक आमच्या जो आमच्या म्हणजे आमच्यावर आज प्रेम करते.
बर, पण एक मला साधा प्रश्न विचारायचा आहे सुरू करण्याआधी की देवाने आपल्याला सर्वांपेक्षा नॉर्मल केलं नाही, म्हणजे सर्वांसारखं केलं नाही देवानं आपल्याला, अं, याचं कधी वाईट वाटलं का बरं?
हां, म्हणजे ज्यावेळेला मी मला जेव्हा कळायला चालू झालं, एक पाचवीपर्यंत नॉर्मल आपल्याला जास्त काय समजत नसते, म्हणजे आपले ब बालपण असतंय ते. आणि ज्यावेळेला आपण मॅच्युअर होतोय, दहावी दहावीच्या किंवा बारावीच्या वयात जातोय, त्यावेळेला आपल्याला वाटतं की आ आजूबाजूला लोक आपल्यापेक्षा नॉर्मल चालते, ते गाडी चालवतात, फोर व्हीलर चालवतात, टू व्हीलर चालवतात, आपल्यालाच का जमत नाही, आपल्याला धड चालाय पण जमत नाही. मग त्याचं जरा वाटायचं, राग पण यायचा देवाचा की बाकीच्यांना सगळ्यांना चांगलं केले ना, आम्हालाच का असं केलं. मी आमच्या आईवडिलांना पण प्रश्न विचारतो कायम तो की माझे चारही भावंड चांगले आहेत आणि मीच का असा आहे.
म्हणजे मला ते कायम राग यायचा, मग मला देवानंच का असं केलं, मग मला तुम्ही त्या लहानपणीच का हे केलं नाही, म्हणजे लहानपणीच मला का मारून टाकलं नाही, म्हणजे मला असलं जीवन कशाला जगायला ठेवलंय, मला अजिबात माझं काय म्हणजे फ्रीडमच नाही कुठल्या गोष्टीचा. दु-, दुसऱ्यांसारखं मी प-, पोहू शक-, मला पाण्यात माझे मित्र पोहतात की बघतोय त्यांना, पण मला पोवायची इच्छा आहे पण मला जमत नाही, ते का तर मला अपंगत्व असल्यामुळे मला ते जमत नाही. येतो राग जरा देवाचा, पण आता काय नाही, आता आपलं सगळं वेल सेटल झालंय, लाईफ सेट झाले चांगली. उलट आता देवाचं जास्तीत जास्त आम्ही देवाचं म्हणजे हे करतो, भक्ती करतो, का तर देवानंच आम्हाला ही ताकद दिली इथपर्यंत पोचायची.
तुम्ही म्हणाल आता तुमचे चार भाऊ आहेत, तर काय सांगाल की नॉर्मली घेतात का ते समजून सगळं?
हां, आता मला दोन बहिणी आणि एक भाव आहे. तर आमच्या घरात माझ्या चारी भावंडापैकी सगळ्यात जास्त लाड माझा आईवडिलांनी माझाच केला जास्त. ते चौघंजणं नॉर्मल, तिघंजणं नॉर्मल असून सुद्धा घरात जरी आम्हाला, मी बारकं होतो ज्या वेळेला, अं, त्यावेळेला घरात बटर जरी आमची मम्मी घेऊन आली, खारी बटर, तरी त्या भावंडासनी दोन दोन द्यायची आणि मला तीन द्यायची, मला एक एक्स्ट्रा असायचा कायम. म्हणजे माझ्या आईवडिलांचं एवढं माझ्यावर प्रेम होतं की मी दिव्यांग असून सुद्धा त्यांनी मला कधी म्हणजे त्यां-, तीन भावंडांपेक्षा मला कधी वेगळं समजलं नाही, उलट त्यांच्यापेक्षा मला जास्त प्रेम दिलं.
ताई, तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी?
वाटतं कधी कधी यायचा राग, जेव्हा शाळेत जायचं किंवा बहिणींसोबत मला एकटीला पुढं पाठवायचं नाही. मी म्हणजे आजीसोबत जास्त अट्रॅक्शन होतं आई वडिलांपेक्षा, वडिलांची आई. माझं जास्त करून त्यांच्या संगत बॉन्डिंग चांगलं होतं. मग मी आजीलाच रडून बोलायची दरवेळेला, त्यांना सगळ्या गोष्टीचं भेटलंय, मला का नाही. जे माझं कुठं त्यावेळेला माझं कुठं कमी पडलं होतं की त्यावेळेला पोलिओ असे म्हणजे साईडच्या लेडीज अशा म्हणायचं तुझं पोलिओ आहे, पोलिओमुळे तुझं तसं झालंय असं म्हणायचे. हा रडायचे खूप, त्रास तर व्हायचा, पण आता काय ना.
मी जेव्हा सुरुवातीला तुमचे मुलाखतीसाठी व्हिडिओज पाहत होतो त्यावेळेस तुम्ही कपल वाटलाच नाहीत. म्हणजे मला काय कोणाला असं म्हणजे बहीण भाऊ असल्यासारखे वाटतात, कारण तुमची उंची सगळं मॅचिंग जिथल्या तिथं होते. पण काय सांगाल, हे तुमच्या दोघांची हे सुरुवात कधी झाली जीवनाची अशी?
ओळख ज्या वेळेला दोन लॉकडाऊनच्या अगोदर टिकटॉक होतं, टिकटॉक चालू होतं लॉकडाऊनच्या अगोदर, आणि ते टिकटॉकच्या काळात तर हे जे व्हिडिओ मला एक दोन तीन वेळा इंस्ट मी टिकटॉकवर व्हिडिओ बघत असताना हे दोन तीन व्हिडिओ मला दिसलं, त्यावेळेला मी फॉलो केलं आणि कंटिन्यू मेसेज वगैरे करायला लागलो की म्हणजे आता हँडिकॅप असल्यामुळं शक्यतो एका हँडिकॅपला दुसरे तिचा जीवनसाथीसुद्धा हँडिकॅपच म्हणजे बरा पडतो तो, कारण नॉर्मल व्यक्ती आपल्या आपल्याबरोबर तेवढं रिॲक्ट करत नाही किंवा हे पण करत नाही, आपल्याला विचारत पण नाही. म्हणून मी हिला फॉलो केलं आणि मेसेज वगैरे करायला लागलो. तर एक दहा पंधरा दिवस मी मेसेज करतो कंटिन्यू, आणि एक पंधरा दिवसानंतर हिनं मला रिप्लाय दिला की म्हणजे असं मैत्रीतनंच रिप्लाय दिला की अनोळखी माणसाला लगेच शक्यतो कोण रिप्लाय देत नाही.
हं. जी.
मग रिप्लाय दिला, बाबा काय काम आहे तुमचं, किंवा मी विचारलं बाबा मी पण हँडिकॅप आहे. मी त्यावेळेला हिला माझा फोटो पूर्ण दा सावडला नव्हता, म्हणजे हापच फोटो मी व्हिडिओ टाकतो फोटो वगैरे. मग नंतर हिला मी माझा पूर्ण फोटो टाकला, मी पण हँडिकॅप आहे आणि मला तुझ्याबरोबर मैत्री करायचं आहे, असं मी तिच्याबरोबर मैत्री केली.
हं.
आणि नंतर मग थोड्या दिवसानंतर मी डायरेक्ट एक प्रपोजच मारलं, लग्नासाठी
<chuckles>
लग्नासाठी डायरेक्ट विचारलं.
प्रपोज मारलं डायरेक्ट की मला लग्न करायचं आहे तुझ्याबरोबर.
जी.
कारण माझ्यासाठी मी हँड अपंग दिव्य जीवनसाथी शोध शोधत होतो ना अगोदरच, त्यामुळे हिला मी
हं.
मुलगी शोधताय ते.
डायरेक्ट प्रपोजच केलं डायरेक्ट.
पण काय पंधरा दिवस का लावले बरं तुम्ही रिप्लाय द्यायला?
ते I D म्हणजे आता ही इंस्टाग्रामची I D कशी फॉलोअर जास्त आहेत, तशी ती I D पण चांगली होती, ग्रोथ झालेली.
हां. हं.
मग ते I D password असे पाच सहा जण वापरायचे माझी I D यूज.
नाही नाही अनोळखी कुठलीही मुलगी शक्यतो अनोळखी व्यक्ती हे करत नाही.
आणि अनोळखी व्यक्ती असल्यामुळे लगेच रिप्लाय देणं पण चुकीचं. मला टाइम नसायचा, म्हणजे मी कामावर जायचे ना, सकाळी आठला जायचं, संध्याकाळी साडे दहा अकरा वाजता यायचं. तिथून पुढं टाइमपास झोपेसपर्यंत बघितलं तर बघितलं.
हं.
ते जरा आठ दहा दिवस पहिले पुढे ढकललं, बघूया किती मेसेज येतात, ट्रायल करायचं.
आणि मग घरच्यांना या सगळ्या गोष्टींबद्दल कधी कळालं बरं?
नाही, म्हणजे भीती वाटत होती की जेव्हा यांनी सांगितलं ना ऍड्रेस, लांबचा पल्ला आहे, एवढं एवढ्या किलोमीटर झालं.
अच्छा. हं. किती किती अंतर आहे? तुमचं गाव कोणतं, त्यांचं कोणतं?
माझं मुंबई खोपोली, एक चारशे किलोमीटर पडते.
हां.
म्हणजे माझ्या मनात, म्हणजे माझ्या घरातले नकार देणार नाही एवढी गॅरंटी होती मला, पण ती मनात भीती होती की आई वडिलांच्या मनात भीती असते ना, एवढं लांब पोरलं द्यायची, कशा असणार बॅकग्राऊंड फॅमिली असं आहे.
हां. बरोबर, बरोबर. हं.
म्हणून ते भीती पोटी मी काहीच बोलली नाही घरात, मलाच काय माहित नव्हतं,
बरं.
आणि मग तिथून पुढे लग्न वगैरे कधी झालं तुमच्या दोघांचं?
एक दोन महिन्याचा कालावधी लागला ओळख झाल्यानंतर.
दोन महिन्यानंतर लग्न झालं. हं.
दोन महिन्यानंतर तिचा कॉल आला की मी लग्नाला तयार आहे आणि आपण लग्न करूया.
हं.
मग ही एकटी मुंबईतनं कराड कराड पण एकटी एस टीने निघून आलेली.
अच्छा. हं.
मग मी कराडातनं जाऊन पिकअप केलं तिला आणि लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही लग्न केलं.
अच्छा. अच्छा.
बरं, एक साधा प्रश्न विचारतो. आता तुमच्या दोघांचं लग्न वगैरे सगळं झालं, मग या सगळ्या गोष्टींनंतर घरच्यांना दोघांच्याही ऍक्सेप्ट करायला किती वेळ लागला तुम्हा दोघांना?
<clears throat> माझ्या आईवडिलांनी अगोदर ॲक्सेप्ट केलेलं, कारण त्यांना कुठल्या आईवडिला कोणत्या आईवडिलाला आपल्या मुलग्याचं लग्न होणार नाही म्हणजे लग्न होणं हे म्हणजे आनंदाची बातमी असते ती
माहिती होतं त्यांना ऑलरेडी.
Yes, yes.
का तर. आणि त्यातल्या त्यात मी हँडिकॅप अपंग असल्यामुळं त्यांना पण एवढा आनंद वाटला की माझ्या अपंग मुलग्याचं लग्न होणार आहे म्हणलं त्यांना एवढा एवढा आनंद झाला का नाही की त्यांनी भरपूर म्हणजे हे केलं, मला एकदम कौतुकच केलं माझं त्यांनी.
हं. जी. जी. तुमच्या आई-वडिलांची काय रिएक्शन होती मग?
नाही बोलत नव्हते, दोन महिने माझ्या संग कॉन्टॅक्ट नव्हता.
नाही म्हणजे पण आता तरी
आता आहेत, आता सगळे ऑल फॅमिली सगळ्यांमध्ये जाऊन येऊन बसून आहे
आता उलट त्यांना प्राऊड फील होतं की आमचा जावई
की बाबा केलं, म्हणजे ते आमच्या
जी.
आमचा जावई आणि माझी मुलगी अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहेत हे त्यांना एकदम आता ते एकदम आनंदानं दुसऱ्यांनी सांगतात की माझा माझ्या आमचे माझ्या मुलगीचा जावई म्हणजे माझ्या मुलगीचा नवरा एवढा म्हणजे त्यांनी हे केले जास्त
दोघे फेमस आहे.
प्रसिद्ध आहे वगैरे.
प्रसिद्ध आहेत.
होय.
हा.
बर, मगापासून एक प्रश्न विचारून म्हणतोय मी, स्वीट मिनी कपल हे नाव कसं सुचलं बरं? कारण तुमच्या सगळ्या प्लॅटफॉर्मला तेच आहे सोशल मीडियाच्या नाव.
स्वीट मिनी कपल आम्हाला कसं झालं, माझ्या पहिल्या आय डीचं नाव सुरेश पाटील होतं. म्हणजे इंस्टाग्राम जेव्हा मी I D open केलं तेव्हा सुरेश पाटील नावानं केलेला.
हं. जी.
आणि मला आवड नव्हती या गोष्टीची. सोशल मीडियापासून मी चार हात लांब असायचो.
हं.
ते वे म्हणजे आवडतच नव्हतं, फक्त व्हिडिओ बघण्यापुरतं. मी माझं कधी पोस्टसुद्धा करत नव्हतो, फोटोसुद्धा.
मी फक्त माझे गाण्यांचे व्हिडिओ हे ते बनवायचे.
मग नंतर काय झालं, आम्ही एकदा को कराडच्या रेल्वे स्टेशनला दोघंजण आम्ही असंच चालत चालत हिला म्हटलं आपण एक व्हिडिओ काढूया आणि टाकूया म्हणलं असं मजा म्हणून.
हं, हं.
तर आम्ही दोघांनी चालताना असा एक व्हिडिओ काढला आणि त्या व्हिडिओमध्ये आमची हाईट वगैरे एकदम छोटी दिसल्यामुळे लोकांनी ते व्हिडिओ व्हायरल केला.
हं. हां.
म्हणजे तो व्हिडिओ काहीतरी मला वाटते दहा मिलियनच्या वर गेला
हो.
व्ह्यूज गेले.
एक दोन तीन दिवसात.
होय.
जी.
आणि त्या एका व्हिडिओवर आम्हाला चाळीस हजार फॉलोअर झालं. एक पाच सहा दिवसात चाळीस हजार फॉलोअर झालं डायरेक्ट.
हं. जी.
म्हणजे शेवटी एका एका धक्काच बसतो ना माणसाला की एवढं पब्लिक आपल्याला डायरेक्ट फॉ फॉलो केले.
जी.
मग नंतर त्यानंतर आम्हाला एक उत्साह मिळाला की आपण ह्यावर लक्ष घातलं पाहिजे सोशल मीडियावर, आणि चांगल्या माध्यमातून व्हिडिओ आपण चांगले केले तर आपल्याला लोकं चांगली पसंत करणार.
हं. जी.
मग नंतर थोड्या दिवसानंतर हिला आम्ही काय म्हणलो की आपण नाव चेंज करूया, कारण सुरेश पाटील हे नाव एक कॉमन वाटते, म्हणजे सोशल मीडियासाठी एक ते नाव वेगळंच वाटतंय ते.
हं, हं, हं. जी.
त्यामुळे मग नंतर मी काय केलं, आता हे एकदम दिसायला एकदम गोड असल्यामुळं हे स्वीट पहिला शब्द स्वीट स्वीट ठेवला, आणि त्या दोघांची मिनी उंची कमी असल्यामुळे दुसरा शब्द मिनी ठेवला, आणि दोघं पण कपल असल्यामुळे ते कपल शब्द असा स्वीट मिनी कपल असं केलं नाव.
हं. हं, हो. बरं, बरं.
साधा घरातला प्रश्न विचारतो ताई, तुम्हाला विचारायचं आहे मला की सासूबाईंना ऍक्सेप्ट करायला तुम्हाला किती वेळ लागला नंतर, किंवा आज त्या चांगल्या प्रकारे ऍक्सेप्ट करतायत का?
पहिले मला असं वाटत होतं ऍडजस्ट करतील का नाही करतील, कारण स्वभाव नव्हता ना, कधी मी बोलली नव्हती त्यांच्यासोबत.
हां. हं.
ते वाटत होतं मला पण भीती, पण नाही, त्यांनी भरपूर सपोर्ट केला.
हं.
म्हणजे असं वाटलं नाही की बाबा माझ्या आईने पण एवढं अट्रॅक्शन नसतं केलं तेवढं त्यांनी मला भरपूर मॅनेज केलं, अजून पण करतात.
हं.
म्हणजे आता ही मागे तर आजारी पडलेली का नाही, मागे आता ते आम्ही एक पुराचा व्हिडिओ टाकलेला, पुरातनं हिचा हिला हे झालेलं पोटात दुखत, अक्षरशः तिने हिला उचलून घेतलेलं आणि
हं. जी. हं.
होय, पार.
गाडीत बसवून पाक तिथं हिचं डोकं मांडीवर घेऊन हिला म्हणजे एकदम स्वतःच्या मुलगीसारखं एकदम हे केलं.
हं.
म्हणजे मी स्व त्यावेळेला बघितलं तेव्हा मला असं वाटलंच नाही की ही सासू सून आहे. तर
अगदीच.
हे मायलेकच असल्यासारखं,
अजून पण आमच्या दोघींवर हे होतातच, म्हणजे तू लय सपोर्ट करते तिला सगळ्या गोष्टीला, म्हणजे नाही का हे करते.
म्हणजे एक हिचं नातं एक मायलेकीसारखंच आहे, सासू सुनाचं नातंच वाटत नाही मला ते.
हा, म्हणजे म्हणजे आता सगळ्या गोष्टीचा अधिकार मला दिलाय, तू तिला सगळ्याच गोष्टी हे करते, बाकीचे बोलतात त्यांना, तर माझी सोने मी बघून घेईल, तुम्हाला काय करायचं, आम्हाला पटते ना दोघींना बस.
हं.
शेवटचा प्रश्न विचारतो मी तुला दोघांना की काय वाटतं की अशी एखादी मोमेंट, अशी एखादी गोष्ट जी दुसऱ्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं कधी का की मला पण हातपायला असायला हवे होते, कारण हातपाय असते तर मी त्याच्यासारखी ती गोष्ट केली असती, असं कधीतरी होतं माणसाला. मग आपण किती जरी म्हणलो की मला हे नाही आहे पण मला सॅटिस्फॅक्शन आहे, पण तरी एखाद्या वेळेस त्याची कमी जाणवते. सो असं कधी मोमेंट आली का लाईफमध्ये?
<clears throat> तसं वाटतं, पण आता ते काय म्हणजे परिस्थितीला आपण हे करू शकत नाही, बदलू शकत नाही.
हं.
आता माप म्हणजे असं आमच्या दोघांची इच्छा आहे की आमची पण एखादी फोर व्हीलर असावी, आम्ही पण चालवावी, आम्ही पण कुठेतरी लॉंग ड्राईव्हला आमची स्वतःची फोर व्हीलर म्हणून चालवत आम्ही जावं.
हं, हं.
पण ते जे शक्य गोष्टी नाही तिकडं, म्हणजे आता टेक्नॉलॉजीनुसार शक्य आहे.
नक्कीच.
जे आज आजकाल सायन्स एवढं पुढे गेलं की सगळ्या गोष्टी शक्य करत आणलेल्या आहे.
हं.
पण वाटतं भरपूर गोष्टी अशा आहेत की आता मला मला माप असं नदीत पोहूसं वाटतं, पोवायला माझे मित्र आम्ही सगळे जातो, मग मी ती सगळी पोहतात आणि मी काठाळीला बसून आंघोळ करतो, दगडावर बसून नुसतं अंगावर पाणी घेतो.
हं.
त्यावेळेला ते मला पण वाटतं की पोवायला आलं पाहिजे, ती मला नेत्यात पाण्यात ओढून पोरं मित्र सगळे, चल म्हणून आम्ही आहे संगतीनं. पण शेवटी त्यांच्या जो त्यांच्या आधारावर आपण जास्ती स्वतःसाठी असं प्रयत्न झालं पाहिजे, पण ते शक्य आहे. पण थोड्या गोष्टी रिस्की पण असतात, कारण आपल्याला दिव्यांगत्व असल्यामुळं एखाद्या वेळी काय घटना घडली काय घडली, त्यामुळं मनात इच्छा असून सुद्धा काय काय गोष्टी करू शकत नाही.
जी. बरोबर.